योगिये समर्थ इतरासह गुह्यार्थ सहसा तेथे ऐसे ते निज ठेवणे कदापि पालटो नेणे अथवा नव्हे अधिक उणे बहुता काळे. तिथपर्यंत झालं. परमार्थ स्तवन, साधकांचा निजस्वार्थ म्हणजे परमार्थ, साधकांची स्वरूप स्थिती, साधकांची ब्रह्मस्थिती, साधकांची आत्मस्थिती म्हणजे परमार्थ. जे गीता सांगते तेच समर्थ सांगताय. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः अच्छेद्योयम अदाह्योयम तेच सांगतात. अग्निभय नाही, राजभय नाही, चोर भय नाही, इकडे तिकडे हलवता येत नाही, अथवा ते घसवटे ना. परमार्थ म्हणजे काय समर्थांना सांगायचं ते एकदा कळलं म्हणजे बाकीचं सगळं सोपं आहे. परमार्थ उदंड करताना दिसत आहे, परिणाम होत नाहीये. परमार्थाचा जो परिणाम अभिप्रेत आहे संतांना अथवा शास्त्रकारांना तो होत नाहीये. याचं कारण परमार्थाचा अर्थ नीट लक्षात घेत नाही आहोत आपण, आणि ज्या पद्धतीने तो करायला शास्त्रांनी अथवा संतांनी सांगितलेला आहे तशा पद्धतीने त्या प्रकाराने आपण करत नाही आहोत. नुसतं शास्त्र ढोबळ आपल्याला माहिती आहे, पण ते कसं अंमलात आणायचं, कसं जीवनात आणायचं आपल्या, कसं ते मुडवायचं आणि कसं ते आपण व्हायचं हे मात्र अज्ञातच राहिलेलं आहे आजपर्यंत. गीतेतला कर्मयोग काय आपल्याला ठाऊक नाही, गीतेची भक्ती काय आपल्याला ठाऊक नाही, गीतेतलं ज्ञान काय आपल्याला ठाऊक नाही. आपले सगळे मुखोद्गत आहे, उदंड प्रवचन झालेली आहे, उदंड शास्त्री पंडितांनी सांगितलेलं आहे, प्रवचनकारांनी सांगितलेलं आहे, कीर्तनकारांनी महिमा गायलेले आहे, पण तरी देखील अज्ञान तसंच आहे. याचा अर्थ एकच संभवतो की जे काही शास्त्रांनी सांगितलेलं आहे अथवा संतांनी सांगितलेलं आहे ते आपल्या जीवनापर्यंत आलंच नाहीये. साध्या साध्या गोष्टी, स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा, व्यवहार दक्षता, वेळच्या वेळेला सगळ्या गोष्टी करणं, नेमक बोलणं, नेमक चालणं, हे सगळं समर्थांनी सांगितलं ना. प्रातः काळी उठावे, ह्याचं सांगायला समर्थ पाहिजेत का? यथाशक्ती आश्चर्य मोठं.
जो जयाचा व्यापार तेथे असावे खबरदार, दुश्चित तरी पणे तरी पोळ वेळा लावी. आता याच्यामध्ये काय अव्यवहार्य सांगितलंय का, काही अवघड सांगितलंय का? या साध्या गोष्टी आहेत. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. काय ह्याच्यात तुकोबांनी निराळा सांगितलं? उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खान. पर उपकारी नेणे परनिंदा. तर निराळा सांगत नाही, संत निराळा सांगत नाही, आपलं काहीतरी वेगळं चाललेलं आहे जीवनामध्ये, ह्याच्यात काही संदेह नाही. मला का विचार स्फुरले सहज या अंगाने. परवा पहिलाच दिवस गणपतीचा, पण एका ठिकाणी माझं होतं एक लहानसं भाषण, ते होतं पूर्वेकडे, म्हणजे एकदम रास्ता पेठेत. पावसचं एक समाधी मंदिराची एक प्रतिकृती केलेली आहे एका एका आर्टिस्टने, एका कलाकाराने. ती पाहावी, आणखीन दोन शब्द बोलावे म्हणून मी गेलो तिथे. जाताना अर्धा तास लागला गाडीत ना, इथून रास्ता पेठेत जायला अर्धा तास पस्तीस मिनिटं लागली. गाडी शनिवारवाड्याच्या बाजूने घेतली, इकडनं नाही कुठूनही. लोक नाचत होते, बहुधा प्यालेली होते. अवंतर लोक प्याले सारखे वागत होते, बाकीचे पिऊन वागत होते. मला आश्चर्य वाटत होतं की इतकी मंडळी सैरावायला धावतात कशाला, काय करतायत हे पळून, हे स्वस्थ का बसत नाही? तुकोबांनी सांगितलं ना, ठाईच बैसोनी करा एक चित्त, का सांगितलं नाही? आसीन संभवात हे सूत्रच आहे ना, काही काही निराळा आहे का? पाळता पाळता परमार्थ होतो असं सांगितलंय कुठे? का परमार्थ नकोच आहे लोकांना? परमार्थ म्हणजे जीवनात स्वास्थ्य नको का? जीवनात आनंद नको का? सच्चिदानंद जो प्रभू तसा जीव सच्चिदानंदच आहे मुळात, जीव ब्रह्मरूपच आहे. हेच ना साऱ्या शास्त्राचं आणखीन संतांचं सांगणं की तुझी स्वरूप स्थिती तू प्राप्त करून घे. पळून होईल का? किती वेळ वाया दौडत असतात, मला आश्चर्य वाटतं ह्यांच्याजवळ वेळ येतो जाऊ. इथून रस्त्याने आपण जर चालत कसं असं जर विचार केला तर लक्षात येते की संतांनी सांगितलेलं अथवा शास्त्रकारांनी शास्त्रकारांनी सांगितलेलं आपल्याला दुर्भेद असेल, दुर्गम असेल, पण दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्य हंठाय त्याच्या सौरसे दीन जाय बुद्धी, त्याच्याशी बुद्धी एकाग्र करायला अग्र करायला काय हरकत काय कोणाची? आपलं जीवन उन्नत करावं, उंच करावं हे परमार्थ शिकवतो म्हणून त्याचं स्तवन समर्थांनी केलंय, आणखीन सगळ्या संतांनी केलं. परमार्थ वेगळे जीवन ह्याच ह्याच समासामध्ये आहे. परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी. अरे या परमार्थाची सरी कोणास द्यावी? परमार्थ जो खरा खरा करील तो मनुष्य राजाच होईल, राजासारखाच तो राहील.
कशाचीही पर्वा नाही. निस्पृहस्य तृणं जगत, काही संबंध नाही, लोकांचा संबंध नाही, जगताचा संबंध. जग अत्यंत असतच आहे, ज्याचा संबंध कसला आला? मायाशी कधीच जगाचा संबंध नव्हता. जगापासून अलिप्त, यया अलिप्त मी आत्मा रामू, त्याच्यापासून अलिप्त मी सच्चिदानंद आहे, असा बोध प्रत्येक व्यक्तीला करण्यासाठी हा जन्म आहे, त्याच्यासाठी परमार्थ आहे. आपण ते व्हायचंय, वाचायचं नाही, ऐकायचं नाही, नुसतं ऐकायचंय, वाचायचंय, ते होण्यासाठी आहे. परमार्थाचं स्तवन समर्थांनी केलं, याच्यात काय आश्चर्य. पण स्तवन केलं, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आपल्याला कळत नाही म्हणून सोडून दिली. हे चौदा वर्ष वाचून लक्षात आलं की आपल्याला काही कळत नाही. मग आता आपण समर्थांचा दासबोध हातात घेतला, त्याची तीच अवस्था. हे काय संत काय गूढ बोलतात का काय, आपल्याला न कळणाऱ्या भाषेत बोलतात की काय, असं नाही. आपण परमार्थाकडे लक्षच दिलं नाही. आकाश मार्गी गुप्त पंथ याच्यावर तुम्ही वाचा दासबोधात, कुणी काय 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 लिहिलं, पण आकाश मार्ग म्हणजे काय हे कोणालाही माहिती नसावं. हे काय आहे तंत्र सांगा. मला आश्चर्यच वाटतं खरोखरी की असं कसे अर्थ करू शकतात आणि का असं बोलतात. ह्याचं कारणच असं आहे की परमार्थाविषयी विपरीत बोध आहे, अज्ञान आहे. परमार्थ ब्रह्मरूप स्थिती होण्याचा मार्ग, जीवाला स्वरूप स्थिती प्राप्त करून देण्याचा मार्ग आपला आहे. आपण ते करू शकता. तुम्ही शिक्षित असा नसा, आता इथे सगळी शिकली मंडळी, उत्तम शिकलेली मंडळी आहे, पण त्याच्याशी आता काही संबंध नाही. आपण जीवन दुसऱ्याकडे पाहून देखील तो कसा बोलतो, तो कसा चालतो. सज्जन मंडळी आहेत, संत मंडळी मिळणं कठीण आहे, पण सज्जन मंडळी मिळतात. सज्जन मंडळीकडे बघून आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला आणि आपल्या देहाला वळण लावणं हे परमार्थामध्येच येतं. एकदा परमार्थाने परब्रह्मरूप व्हायचं आहे, आपण स्वयं ब्रह्मरूप व्हायचंय, आपण आनंदरूप व्हायचंय, सुखरूप व्हायचंय. मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मींचे दुःख विसरसी. वेदांत तरी काय सांगतो बरं सगळं? दुःखाची दुःखाची निवृत्ती व्हावी, निरतिशय आनंदाची प्राप्ती व्हावी, यासाठी आहे सगळं. वेदांत सगळं काय सांगतो? दुःखाची निवृत्ती व्हावी. जीवाला दुःख आहे, भलत्याच मार्गाने चाललाय म्हणून दुःख आहे, त्या दुःखाची संपूर्ण निवृत्ती व्हावी. आणि एवढ्यानेच भागत नाही, दुःख निवृत्त झालं, ताप हटला तरी मूळची स्थिती प्राप्त व्हायला पाहिजे. आपली स्थिती प्राप्त होण्यासाठी निरतिशय आनंद प्राप्ती असे दोन गोष्टी आहेत, एवढंच सांगतात, दुसरं आणखीन काही सांगत नाही. आणि तुला ती स्थिती मुळातच असून ती प्राप्त करून घेण्यासाठी विसरलेला आहेस, पुन्हा स्मृती तुला करून देण्यासाठी शास्त्र आहे, संत आहे, ग्रंथ आहे त्यांचे.
शंभर कोटी ग्रंथांनी एवढंच सांगितलं, आणखीन काही निराळं सांगितलं नाही. आपण मात्र ग्रंथ वाचत बसतो ना हे विसरतो. हे आश्चर्य करण्याचं विसरतो. नुसतं ग्रंथ वाचून होणार नाही, नुसतं घोकून होणार नाही. ज्या ग्रंथामध्ये जे जे काही सांगितलेलं असेल ते सगळेच्या सगळं नव्हे, पण पंचवीस टक्के, पाच टक्के, दहा टक्के आपल्या अंगात मुरवून आपण तसं व्हावं. जे शास्त्र झालं ते कळत नाही म्हणून संत निर्माण झाले. ज्ञानेश्वरांपासून स्वरूपानंदांपर्यंत शेकडो संत, आपली भारतभूमी संतांनी समृद्ध आहे. ते संत निर्माण झाले. उद्देश हा त्यांचा होता की जे शास्त्राने सांगितलं ते पुन्हा एकदा सांगून नीट सोप्या शब्दामध्ये घरोघरी हे ब्रह्मरसाचं पारणं व्हावं यासाठी संत मंडळी निर्माण झाली. पण आपण शास्त्राला तर धुडकावलंच, पण संतांनाही त्यांना पाया पडले काही, पण खरं नव्हे. पूजा बीजा त्यांच्या केल्या पण खरं नव्हे. संतांची पूजा सोनोपंतच म्हणत असत की आमचे पाय ते घट्ट धरतात. उद्देश हा आहे की एखाद्या जर ओढायची पाळी आली तर आपल्या हातात असावी. हे सोनोपंतांचे उद्गार आहे. खरं नव्हे. तसा जर भाव नीट असता संतांच्या विषयी तर आपलं जीवन निश्चितपणे सुधारलं असतं, वेगळंच झालं असतं जीवन, आनंद निर्भर झाला असता. आनंदाच्या कुटी साठविल्या आम्हा पोटी. तुकोबांच्याकडे काही नसताना, ऐहिक विश्वातलं काही नसताना ते म्हणतात याचं कारण ते परमार्थी होते. परमार्थी तो राज्य झाला. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. आणि आम्ही अखंड दुःख रूप होऊन बसतो. काही असो नसो, घर आहे, गाडी आहे, सगळं काय आहे, पण दुःखी होऊन बसतो आपण. ह्याचं कारण आपण परमार्थापासून लांब गेलो आहे. परमार्थ स्वरूप स्थिती, साधकांची स्वरूप स्थिती, आपली आपल्याला हे स्वरूप कसं आहे त्याचं वर्णन झालं. अथवा ते घसबटे ना, झिजत नाही, अथवा अदृश्य होईना, मया ततमिदं सर्वं जगदव्यक्त मूर्तीनारे, मीच तर आहे. आमुचा प्रकृती पहिली कडील भाव, जै कल्पने वीण लागसी पाहो, तै मज माझी भूते ही वावो. जे सर्व मी म्हणून मीच तर आहे सगळं. मस्थानी सर्व भूतानी नचाहं तेष्वस्थितः न च मस्थानी भूतानी पश्य मे योगमैश्वरम. आणि जिथे जिथे तुझी नजर जाते तिथे तिथे प्रभूच भरलेला आहे, मीच आहे, अखंड नटून राहिलेला आहे. आणखी जगत या नावाचा पदार्थ कुठला आणलास? तुला जो जगत या नावाचा पदार्थ दिसतो ते तुझ्या अज्ञान दृष्टीने दिसतोय. ज्ञानाची दृष्टी झाल्याबरोबर तुला जगत मावळेल आणि एकच परमात्मा दिसेल. एक परब्रह्म संचले कदापि नाही विकारले, त्याला विकारच नाहीये. त्या वेगळे जे भासले ते भ्रमरूप, त्यालाच माया असं म्हटलंय. हे तू पुष्कळ आचार्य मायावादी होते असं म्हणतात, म्हणजे आश्चर्यच आहे. अहो चिदानंद रूप शिवोहम शिवोहम म्हणणारे महापुरुष हे मायावादी कसे असतील? माया निवृत्तवादी होते म्हणा.
आश्चर्य आहे खरोखर. दहाव्या वर्षी या महापुरुषांनी अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणि सदा मे समत्वम न मुक्तिर्न बंधः चिदानंद रूप. त्यांना काही माया दिसते का? आपण मायावादी व्हावं असं त्यांचं मत आहे. त्यांच्यामुळे माया आली, मायेचं निराकरण केलं त्यांनी. ही जी अज्ञान दृष्टी आहे, ज्या दृष्टीला जगत या नावाचा परमात्म्यापासून वेगळा पदार्थ दिसतोय, ती दृष्टी काढून टाका असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जगत या नावाचा वेगळा पदार्थ दिसणार नाही, मीच कसा व्यापून जगतात राहिलेला आहे, मी कारण आहे आणि जगत कार्य आहे. जसं मृत्तिका आणि घट असतात तसं, जसं सुवर्ण आणि अलंकार, अलंकार आणि सुवर्ण असतं तसं, किंवा सागर आणि तरंग असतं तसं मी हे जगत आहे, माझ्यावरच ते आहे. समर्थांनी काय किंवा ज्ञानोबांनी काय ठिकठिकाणी हा विषय इतका सुस्पष्ट केलेला आहे की अजूनही राहतं मनामध्ये, याचं कारणच हे आहे. ज्ञानेश्वर म्हणे चित विलासवादी होते आणि आचार्य मायावादी होते, हा त्यांच्यामध्ये फरक आहे. फरक असला आहे संतांच्या मध्ये कुठे फरक असतो का? फरक आहे तो आमच्यामध्ये आहे, आम्ही वेगळे तुम्ही वेगळे. संतांच्या मध्ये फरक नाही. जे आचार्य बोलले तेच ज्ञानदेव बोलले, तेच स्वरूपानंद बोलले, तेच व्यास बोलले आणि ते सगळे संत बोलले. कोणीही एक संत याच्यात कोणी नाही. जर तो वेगळं बोलत असेल तर तो संतच असणार, असं संभवतच नाही. इतकं सगळं सुस्पष्ट या मंडळींनी केलेलं की कुठे काही गडबड नाहीये. आपण सगळं ते समजून घेऊया आणि ते नुसतं समजून घ्यायचं नाही, समजून अशासाठी घ्या, ह्या हे सगळे माया आहे. म्हणजे काय करायला नको, आता आठ वाजता उठायचं, काय करा, आळशी माया आहे, पण जेवायला मात्र लागतंय ह्याला. असं आचार्यांनी सांगितलं का तुला? आचार्य म्हणतात ही दृष्टीच बदल, ही दृष्टी कशाने बदलते तेही त्यांनी सांगितलं. सगळ्या शास्त्रकारांनी आणि सगळ्या संतांनी सांगून टाकलं, तू नामस्मरण कर, तू सोहम बोधावर ये, तू ध्यान कर, बैस. आपण मुलगा फार इकडे तिकडे गडबड करता, अरे तू स्वस्थ बैस असं म्हणतो, पण त्या मुलाने एकदा सांगितलं पाहिजे की बाबा तुम्ही कधी बसणार आहात स्वस्थ ते सांग. आता पन्नास साठ वर्षाचं वय झालं तरी अजून स्वस्थ बसत नाही. मुलांनी एकदा ओरडलं पाहिजे वडिलांना. मुलगा जर हुशार असेल तर तो म्हणेल बाबा आता तुम्ही कधी बसणार, आज इकडे उद्या तिकडे परवा तिकडे, अरे बसा ना. ब्रह्मसूत्रापासून साऱ्या संतांपर्यंत सगळी मंडळी हे सांगतात. ते घसवटे ना अथवा अदृश्य होईना अखंड ते आहेच आहे, त्यामुळे साधकांच्या पासून ते लपूच शकत नाही, सिद्धांच्या पासून तो मुळीच लपत नाही. ते अदृश्य कसं होईल? विश्वाभास, विश्वाचा आभास अदृश्य होईल. एखादे सद्गुरू भेटले की मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू, जे असत विश्व भासत होतं अज्ञानाने, ते अज्ञानच सद्गुरू काढून टाकतात. मी सच्चिदानंद आहे असा बोध झाल्याबरोबर आदौ ब्रह्माहमस्मित्यनुभव उदिते खल्विदं ब्रह्म पश्चात, सहजच हे सगळं ब्रह्मरूप आहे लक्षात येतं. विश्वाचा आभास मावळून जातो, असत जे होतं ते जातं. पण काय करा, असत्य अंतरी बिंबले. अगदी तळमळून तळमळून संत सांगतात, असत्य अंतरी बिंबले न सांगताची दृढ झाले. त्याला व्याख्यान नको, काही नको. जगत सत्य आहे हे मानायला व्याख्यान देण्याचं काहीही कारण नाही. जसं जगत दिसतंय तसं ते सत्य आहे हे सांगायला याच्यात कुठेही असंभावना येत नाही, विपरीत भावना येत नाही, सत्यच आहे. अगदी लहानपणापासून, जन्मापासून सत्य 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 मरेपर्यंत. मरताना काही काही मंडळी म्हणतात माझं माझं आणि भ्रांतीचं ओझं, पण अगदी मरताना मान टाक एवढं बोलतात ना, मान टाकतात, म्हणजे काय उपयोग आहे त्याचा? उपयोग काय सांगा? आधीच ते लक्षात यायला पाहिजे. जगत कसं सत्य असेल असं कोणाला वाटतच नाही. मग असत्य अंतरी बिंबले न सांगताची दृढ झाले. सत्य असोनी ते दृश्य आहे, सरळ आहे, स्पष्ट आहे, शास्त्र सिद्ध आहे, संत सिद्ध आहे, स्वानुभूती देखील आपल्याला येऊ शकते, ज्या गोष्टीचा आपण अनुभव घेऊ शकतो, असं हे सत्य आहे. सत्य असोनी हरपले जिथीच्या तेथे, सत्य समजाया कारणे केली नाना निरूपणे, तरी उठे ना धरणे असत्याचे. आता काय करणार तुम्ही? परमात्मा दृश्य नाहीये, वस्तुतः दृश्य हे जे दिसतंय ते नष्ट आहे. या दृष्टम तन्नष्टम अशी श्रुती आहे. जे तुला दिसतंय ना ते खरं नाहीये, तसं तसं नाहीये. एकच परमात्मा आहे, तुला काहीतरी वेगळे दिसतंय. इथे स्त्री स्त्रिया दिसतायत, पुरुष दिसतायत, काही पंडित दिसतायत, काही अपंडित दिसतायत, काही काळे दिसतात, काही गोरे दिसतायत, काही श्रीमंत दिसतायत, काही गरीब दिसतायत, काही बाळा बाजार दिसतोय. एवढं काढ, याच्यात एकच सत्तत्व भरून राहिले आहे. तदा स्वयं आत्मानम अकुरुत, आपण स्वतः नाना रूपाने नटून राहिला. जीवाला जी भ्रांती झाली ती भ्रांती काढून टाकण्यासाठी सगळ्या शास्त्रांची प्रवृत्ती आहे.
म्हणजे शास्त्र प्रवृत्त होण्याचं काही कारणच नाही. जीवाला तर भ्रांती नसती आणि त्याला जर जन्मता कळत असतं की परमात्माच आहे आणि मी परमात्मा स्वरूप आहे. जगत जीव आणि परमात्मा एक रूपच आहोत, आम्ही एकच आहोत. जसं सागर आणि तरंग तसे. मग हवे असलं तर आम्ही तरंग होऊन सागराच्या अंगावर लोळू, ते निराळ. सत्यपि भेदापगमे नाथ तवाहम नमामकीनस्त्वम. मग भक्ती आम्ही करू अवश्य. सामुद्रो हि तरंग क्वचन समुद्रो न तारंग. तरंगाचे सागर बनत नसतात, सागराचे तरंग बनत. तसंच तुझ्यामध्ये मी जीव अल्प लहान, तुझाच अंश, तूच आहे पण अल्प आहे मी, म्हणून तुझ्या सागरावर जशी लाट असते तसं आत्मसागरावर मी लाट होऊन खेळून राहील. पण तू आणि मी तत्वतः एकच. देह भावेन दासोहम जीव भावेन त्वदंशकः आत्मभावेन त्वमेवाहम. उत्तर दिलंय मारुतीरायांनी. कोण आहेस तू, काय तुझा भाव आहे? सर रामचंद्र प्रश्न विचारतात, त्याला उत्तर आहे देहभावाने विचार जर केला तर आपण धनी, मी चाकर. जीवभावाने जर आपण विचार केला तर आपण सागर, मी एक तरंग. आणि आत्मभावाने जर विचार केला तर प्रभो जे आपण तेच मी. हे मारुतीरायांचं उत्तर आहे. हे सगळ्याचं मर्म आपण समजून घेऊया. परमार्थ नीट समजून, त्याच्यासाठी प्रवचन आहेत, दुसरं कशासाठीही नाही. आपण समजून घ्या, चालायला लागा की सगळा परमार्थ मिळाला. मी अतिशय आनंदात हे प्रवचन करतोय. ह्याचं कारण असं आहे, एक तर महाराजांच्या कृपेने, संप्रदायाच्या कृपेने मला तो आनंद प्राप्त आहे एक. आणि दुसरं, गेल्या दोन चार महिन्यामध्ये जी काही आजूबाजूच्या साधकांनी प्रगती दर्शवलेली आहे त्याच्यापैकी आठ साधक ट्रान्स मध्ये जाताना मी पाहतोय, मला मोठं आश्चर्य वाटतं आणि आनंद वाटतो. आठ साधक त्यापैकी पूर्ण कंप्लीट टोटल ट्रान्स ज्याला म्हणतात, पूर्ण समाधी अवस्था तशी जातात. हे पाहिलं गेल्या दोन चार महिन्यातली ही परिस्थिती आहे, मला धन्य वाटतं खरोखर. आणखीन काय करायचं असतं जगामध्ये? म्हणून अगदी आनंदाने आपण परमार्थ करा हे पुन्हा पुन्हा सांगण्याचं हे संतांना कारण हेच आहे. माझ्यासारखा एक त्यांचा पाईक, तैसा मी अनुगृहीतू साधूंचा निरोपितू. मी त्यांना काय सांगितलं तेवढं सांगण्याचं काम माझं आहे. आपण जर साधना केली तर निश्चितपणे याच जन्मामध्ये येची जन्मे येण्याची काळे संसारी होई जे निराळे मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकारे. हे स्वरूप कुठेही कधीही अदृश्य नाही अथवा अदृश्य होईना. अदृश्य नाही, दृश्य आहे, समोर आहे. ना तरी पाहता दिसे ना गुरु अंजने विण. अदृश्य नाही गोष्ट खरी, पण दृश्य आम्हाला केव्हा होईल? आम्हाला काय दिसत नाही. गुरु अंजन घातलं का आपले डोळे ठीक नाहीये.
ज्ञानेश्वरांनी ठिकठिकाणी असे शब्द वापरले. ऐके उन्मेष सुलोचना सावध होई अर्जुना, करू तुझं ज्ञान रूपा. आता तुझा ज्ञानाचं रूप करायचं ना, मग त्याच्या पूर्वी शब्द घातला उन्मेष. ज्ञानाचं अंजन ज्यांनी डोळ्यात घातलेलं आहे तो उन्मेष सुलोचन. उन्मेष सुलोचन किती गोड शब्द आहे. कसे संत शब्द वापरतात. हे शब्द नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुनाला जी चितकळिका उजळली या श्रीकृष्ण. हे काही शब्द आहेत नुसते. किती गोड, किती स्पष्ट, किती अप्रोप्रिएट. तुम्ही जावं त्यांना असं वाटतं की उन्मेष सुलोचना अर्जुनाला म्हटल्याबरोबर सगळ्यांच्या डोळ्यात अंजन पडावं, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये ज्ञानांजन पडावं आणि सगळ्यांनी स्पष्ट बघावं, अरे परमात्मा अरे वही तो है. आनंदमयी मा म्हणतात ना, वही तो है, तोच तर आहे. मला महाराजांनी अनुग्रह दिला तेव्हा महाराज मला असं म्हणाले की एखादा महात्मा असा असतो की तो सोहमही करत नाही, म्हणजे सहा अहम असंही करत नाही.